नमस्कार, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्यातून अत्यंत धक्कादायक आणि सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर रोज ताज्या घडामोडी बघण्यासाठी आमच्या चॅनलला मात्र नक्की सबस्क्राईब करा. अनेक अशा बातम्या समोर येत आहेत की अनेक महाराष्ट्र राज्यातील खेडेगावांमध्ये ड्रोन घिरट्या घालत आहे. रात्रीच्या वेळेस हा प्रकार घडत आहे. असंच एका गावामध्ये रात्रीच्या अंधारात ड्रोन कॅमेरा घिरट्या घालत असल्याचे ग्रामस्थांना दिसून आले. गावातील तसेच परिसरातील ग्रामस्थांमध्ये भीतीचे वातावरण देखील निर्माण झाले. रात्रीच्या वेळी अज्ञात ड्रोनच्या घिरट्या गेल्या 4 ते 5 दिवसांपासून गावातील वेगवेगळ्या भागात रात्री 8 ते 9 वाजायच्या नंतर तर कधीकधी मध्यरात्रीच्या सुमारास घिरट्या घालताना दिसत आहे. या ड्रोनच्या माध्यमातून दरोडेखोर चोरीसाठी टेहाळणी करत तर नाही ना, असा संशय देखील ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे. पोलिसांनी तातडीने लक्ष घालून बंदोबस्त करावा अशी मागणी देखील त्या ग्रामस्थांनी केली आहे. आता हा झाला एका गावाचा प्रश्न. एकच गाव नव्हे तर महाराष्ट्रातील अनेक गावांमध्ये, अनेक जिल्ह्यांमध्ये हा प्रकार घडत आहे. पुणे जिल्हा असो, बीड जिल्हा असो, लातूर जिल्हा असो किंवा नगर जिल्हा असो, या सर्व जिल्ह्यांमध्ये त्या जिल्ह्यातील खेडेगावांमध्ये हा प्रकार घडताना दिसत आहे. कोणत्या ना कोणत्या गावामध्ये कोणत्या ना कोणत्या दिवशी ड्रोन हा दिसतच आहे. ड्रोन कशासाठी येतो यावरती अद्यापही कुठल्याही सरकारी यंत्रणेने माहिती दिली नाही. अनेकांनी पोलिसांना देखील संपर्क केले, पोलिसांना देखील याबाबत माहिती दिली, परंतु एकही माहिती देणारा सरकारी कर्मचारी मात्र समोर आला नाही. सरकारने देखील याकडे दुर्लक्ष केलं आहे. परंतु या कारणामुळे आपल्या महाराष्ट्रामध्ये भीतीचं वातावरण सध्या निर्माण झालं आहे. दरोडेखोरांचं असू द्या किंवा इतर कुठल्याही गोष्टीचं भीतीचं वातावरण ग्रामस्थांमध्ये निर्माण झालं आहे. एका महिन्यापूर्वी आंबेगाव तालुक्यातील पूर्व भागात रात्रीच्या वेळी अज्ञात ड्रोन घिरट्या घालत आहेत असं ग्रामस्थांना दिसलं. ड्रोनच्या भीतीने गावागावात रात्रीच्या वेळी तरुण जागे राहून गस्त घालत आहेत. शासनाची कोणतीही यंत्रणा याबाबत अधिकृत खुलासा करत नाही. मागील आठवड्यात मंचर येथे डॉक्टर अमोल कोल्हे खासदार यांच्या झालेल्या जनता दरबारात नागरिकांनी ड्रोनबाबत विचारणा केली असता डॉक्टर अमोल कोल्हे त्यांनी शासनाकडे मागणी केली की राज्याच्या गृहमंत्र्यांनी विधानसभेत ड्रोनबाबत स्पष्टीकरण द्यावे. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी माजी गृहमंत्री अनिल देशमुख यांनी विधानसभेत लक्षवेधीद्वारे ड्रोनबाबत प्रश्न विचारून माहिती देण्याची मागणी केली होती. मात्र अद्याप त्यासाठी शासनाकडून अधिकृतरित्या कोणतीही माहिती देण्यात आली नसल्याने नागरिकांमध्ये संभ्रम कायम आहे. हा दुसऱ्या देशातील ड्रोन आपल्याकडे येतो आहे का, हा देखील मोठा प्रश्न ग्रामस्थांमध्ये निर्माण झाला आहे.
ग्रामस्थांमध्ये ही देखील चर्चा बघायला मिळते आहे की कुठले तरी दरोडेखोर आपल्यावरती लक्ष ठेवत आहेत आणि ते दुसऱ्या दिवशी चोरी करण्यासाठी आपल्या गावामध्ये येत आहेत, असाही संभ्रम नागरिकांमध्ये येत आहे. नागरिक रात्रीच्या वेळी जागृत करून ड्रोनकडे लक्ष देत आहेत. अनेकांनी त्या ड्रोनचा पाठलाग देखील केला, मात्र ते ड्रोन उंचीवरती असल्याने त्यांचा पाठलाग करणे अशक्य आहे. अशात ग्रामस्थांमध्ये भीतीचं वारा एवढं मोठं वातावरण असताना देखील शासन मात्र याकडे दुर्लक्ष करत आहे हे स्पष्ट दिसत आहे. महाराष्ट्रातील एका गावामध्ये नव्हे, दोन गावांमध्ये नव्हे, तर अनेक जिल्ह्यांमध्ये असा प्रकार घडत आहे. पुण्यात देखील या अगोदर असा प्रकार घडून गेला आहे. आता खेडेगावांमध्ये देखील असा प्रकार घडताना दिसत आहे. आपल्याला काय वाटतं याबाबत आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. आपल्याही गावामध्ये असा प्रकार घडतो आहे का? आपल्या गावामध्येही आपण ड्रोन बघितले आहेत का? आपल्या गावामध्ये जर कुठला महत्त्वाचा प्रश्न असेल तर तो देखील आपण कमेंट्स बॉक्समध्ये सांगू शकता. अनेकांना याबाबत माहिती देऊ शकता. आपल्या याबाबत काही कल्पना असेल तर ती कल्पना देखील आपण कमेंट्स बॉक्समध्ये सांगावी. अशाच रोज नवनवीन बातम्या बघण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.